तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण चाललो आहे कर्नाळा फोर्टला. तर भारी पाठीमागे तर पब्लिक उभी आहे आपली, जरा गाडीचं डिस्कशन चालू आहे. तर तुम्ही थंबनेलला पण बघितलं असेल की चाललो आहे. तर चला पुढे बघूया काय होतंय ते. हंड्या सगळे झाले, पण शिवमभाई गेला जरा इकडे. शिवमभाईचा पोट हलका करायला. सायलेंट थांबल्यावर बघ का आवाज येतो मस्त यार भाई. आणि यांचं भलतंच काहीतरी चाललंय.
ते भलते झाले.
अरे विचार इग्नोर केला, काय केलं? दिखाव क्या?
इज्जतीत नाही बोलायचं भाई.
इज्जतीत नाही बोलायचं.
अरे अनिकेत बद्दल काहीतरी बोलत होतास.
अरे अनिकेतला बघ तिथून बाहेर काढलाय.
कॅमेरा दिसतोय अनिकेत? अनिकेत दिसतोय का?
दिसतोय दिसतोय.
दिसतंय का?
हा, भाई भाई दिसतोय. खाली या ना, खाली या ना व्हिडिओ. अरे इथे नाही व्हिडिओ कॉल. अरे या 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 इथे या या.
हे मी पण येऊ का व्हिडिओ? दीपक पकड मग.
ते 0.5 आणि असं असं उलट पकडलं तरी
बरोबर आहे, चल.
दे जोरात आवाज.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
हर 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 हर
महादेव. महादेव. मस्त असं जरा नजारा व्ह्यू बघू शकता खाली. वरती तर चालूच आहे आयुष्यपट. हां, असं वाटतंय प्रॉपर ट्रेकिंगला आलंय बाबा. ह्या सागरला एक काही कामं नाहीत, नुसता कॉल करतोय सकाळ सकाळच्या टायमाला. हा ना, हो भाई. मस्त असं झाडांचा व्ह्यू आणि मध्ये सूर्याचे प्रकाश किरण, काय भारी दिसतो एकदम. पक्ष्यांचा आवाज. स्वयंपाक घरात आले वाटतं.
झुम कर, झुम कर. कोणाला केळी पाहिजे का?
चला.
अरे बसलो कुठे नाही तर उतर. टेकवला पण नव्हता.
हायला गेल्या बघायचं त्याला.
कागद माहिती आहे ना, रिटर्न घ्यायचे 100 रुपये.
नसतील पाहिजे तर सांगा तसं.
अरे पण ते आता दुसऱ्यांचा कचरा आपण नेला जास्त झाला पाहिजे.
हा, हे पण बरोबर आहे, युनिक आहे.
पण तिथे आहे ना, नाव बघायला लागतील भाई, कोणाकोणाचं काय आहे.
Videographer of the day Shivam Dumre. जर कोणाला काही ऑर्डर बिडर असतील फोटोग्राफीसाठी शिवम डुमरेला संपर्क साधा. स्क्रीनवर त्याचा नंबर स्क्रोल करतो. <laughs> इंट्रोडक्शन देतोय.
काय इंट्रोडक्शन नाही.
अरे थांब, इंट्रोडक्शन.
चला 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 चला.
बोल बोल.
हा काय
आमचा अनिकेत निकम, त्याला घंटा इथलं काय माहित नव्हतं तरी आम्हाला घेऊन आलाय. बोलतो मी पहिल्यांदा चाललोय असं बोलून घेऊन आलाय. फुकटचं म्हणजे आम्हाला बोलतो 10 वाजता उघडणार आहे, तिथं 7 वाजता येऊन थांबलो तरी उघडलेला. उगाच फुकटचं काय पण देतो तो आम्हाला.
कोण बोला असं उघडणार आहे? 10 वाजता कोण बोला ओपन आहे?
बच्चे तू बोलला.
चल
शिवमचे मित्र. शिवम पाय पड.
हॅलो
हे शिवम पाय ना पडलास तू. बजरंग बली की बाई राहायचंय ना.
आलं बा, आलं तर. ए, ये तर सापड बिपड
चढ होती आयला यो एक आतरंग आहे भाई.
जात भेटते मेलो
इथं इथं इथं.
प्रसाद घ्या, प्रसाद घ्या, प्रसाद घ्या.
बस हावरेगिरी करू नका.
चाय
ऐक ना, दे मला, दे पहिले.
म्हणून तो ओपन केला ना.
थांब थांब, मी बाकी आहे. नशीब आवाज ऐकला नाही. हा
लेमन ऐकलं असतं तरी काय नाही रे, नॉर्मल आपण विचारतो.
नुसती कारण देतोय, बाकी काय ना.
थांबले भाई, भाईचा घाम काढलाय डायरेक्ट.
कारणे द्या.
शिक्षण झालं दादा कम्प्लीट. नको कारण बिरणे. आयला शिवम लटक माकडा
इथं जो आता धाड हे काढेल ना, पुशअप काढेल ना.
भाई, तो काढल. जिम वाले मेंबर नक्कीच काढतील.
10 पुशअप. ठीक आहे, चल. कुठे काढू बोल.
गेली जागा, जाऊ दे. तुझ्यात एवढा कॉन्फिडन्स आहे म्हणजे काढशील तू. Point cancel.
Challenge लागलं पाहिजे कसलं तरी, तरच मजा आहे. हाय का
हे भाई कर झालं भाई.
भाई? हा
हायवेची माहिती दे, पनवेल हायवे.
तो बरोबर.
भाई भाई, एक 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 एक.
हे सुसाईड नको, सुसाईड नको.
थांबतो.
भाई भाई थोडा.
ए राहू का
शिवम मला तिथं काढायचं आहे. शिवम
माझा पण काढू तिथं. हा काढू ना.
हे तू पाटील हे
तिथं काढायचं आहे.
थोडस झूम कर पाहिजे तर.
हाय का?
इकडे सर उजा हे
आणि घेत व्हिडिओ काढून ठेव.
तुमचा फोटो होतो टेकडा खाली.
माझं पण काढ.
हॅलो.
कडक.
बाबू तुम्हाला जेलमध्ये टाकेल.
बाई नाद माझी तर कडा माझे माझे.
माझा काढ, माझा काढ.
ते सगळे हे होईल, ब्राईट आहे पूर्ण.
हा, फोटो काढू का व्हिडिओ?
मग याच्यावरती नाही रे ब्राईट.
नाही, तुझा उन्हाचा आणि ते ह्याच्यावर हे पडते ना, रिफ्लेक्शन
व्हिडिओ काढू. फोटो
ऍब्झॉर्ब करून घेतो काय तो?
पडते.
माणूसच जर काळा असेल तर काय?
येते ना.
बोलायचं कोणाला तुला? बोलायचं कोणाला?
हे नो पर्सनल, नो पर्सनल.
बस बस बस.
पर्सनल नाही, फक्त झाडाची पानं येतात.
तर आपल्याला इकडचं काही घंटा काय माहीत नाही, पण आपण AIचे टूल यूज करू गुगलचे, जेणेकरून तुम्हाला पण माहिती कळेल आणि मला पण समजेल की काय काय आहे. तर फक्त आपण क्लिप्स प्ले करूया आणि ऑटोमॅटिक तुमच्यासमोर पूर्ण हिस्ट्री येईल. Just looking like a wow.
Shivaji महाराजांनी 1670 मध्ये मोगलांकडून ब्रेस्टवर्क बांधून जिंकले. 1680 मध्ये त्यांच्या मृत्यूनंतर ते औरंगजेबाने ताब्यात घेतले. यानंतर काही काळ मोगलांनी त्यावर कब्जा केला. त्यानंतर 1740 मध्ये पुण्याच्या पेशव्यांच्या उद्याने ते त्यांच्याकडे गेले. कर्नाळा किल्ल्याची उंची समुद्र सपाटीपासून 450 मीटर असून शिवरायांनी आपल्या उत्तर कोकण मोहिमेत हा किल्ला स्वराज्यात आणला होता. रायगड जिल्ह्यातील पनवेल तालुक्यात असलेले व मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग ज्याला खेटूनच गेला आहे, असे महाराष्ट्रातले एकमेव पक्षी अभयारण्य तसेच कर्नाळा किल्ला सर्वांच्याच परिचयाचे आहेत. या परिसरामध्ये येत असताना अगदी 30 किलोमीटरच्या परिघातून या किल्ल्याचा सुळका आपला अंगठा दाखवून पर्यटकांना व पर्यावरणप्रेमींना खुणावत असतो. गडाची चढण उत्तरेकडून असून अदमासे 400 मीटर उंचावर आल्यावर गडदेवता कर्णाई देवीचे मंदिर लागते व येथून गडाचा मुख्य भाग सुरू होतो. कर्णाई देवीच्या मंदिराच्या पुढे एक दरवाजा पार करावा लागतो. दरवाजातून बालेकिल्ल्यात प्रवेश केल्यावर समोर कर्नाळा किल्ल्याचा सर्वोच्च असा सुळका आणि त्याच्या पोटात कोरलेल्या पाण्याच्या टाक्या दिसून येतात. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला कर्नाळा किल्ला? कॉमेंटमध्ये नक्की सांगा. असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खूप लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा.
ज्याला घ्यायचे तो घे. पाण्याची टाकी आहे काय?
हा, मग काय.
आवाज बघ ना कसा घुमेल. नाही रे, हा स्वच्छ आहे, स्वच्छ आहे. ऐक,
हे पाय खाजन.
इकडून जाऊ शकतो आतमध्ये.
जाण्यासाठी आहे.
जो हातपाय धुवेल ना मस्त. थांब, आपण जाऊया.
सापही असेल तर बघायला लागेल.
कोण माहिती आहे आपल्या ब्लॉगमध्ये?
जर तुम्ही बघू शकता पाण्याच्या टाक्या आहेत आतमध्ये, उतरायला जागा नाही इथं पण.
त्यात मासे सोडले तर पाणी साफ होईल.
जर माझी काढ ना तर व्हिडिओ चालू.
कोण काय बोललं नाही पाहिजे बस. हे आमचे ब्लॉगर.
नाही, आम्ही जिथं चंद्र गेलो ना, ते मासे टाकले, पाणी पिलं आम्ही, तिथलं पाणी पिलं, एवढं पाणी स्वच्छ होतं माशामुळे. त्या कुठलं मासे नाव आहे त्या मच्छर येऊन देत नाहीत.
काय करतोय? पिऊ नको, पिऊ नको.
काय पिलं ते मरलं तर मेलो. स्वर्गाशी पावले. खाली जाऊ नये प्लीज. हे
थंड असणार पाणी एकदम.
फ्रीजमधलं पाणी.
बर्फासारखं थंड आहे.
झूमच केला 2x मध्ये.
दीपक वरती लिहितं.
आमच्याकडे ब्लूबंडी होते.
आणि तो हा माहित आहे ना, तो काय त्याचं नाव?
बघ वरती आहे.
कुठे माझं दिसलं नाही. हा, दिसलं.
तो बघ ना, आगी मोळे आणि तो पण.
उठले वाटतं ते, उठले वाटतं, माझं वाटतं उठले.
एक साइड आहे, एक साइड गेली. हा.
इथे कुठं पासून पुढं काढला तो?
चल यार, बोलो बोलो.
अरे तो देऊन गेला फुकट मध्ये.
नाही, थांब थांब.
गालियाँ किसने दी?
कैसा गाली? ये इनका बात है तो मेरे को समझ में नहीं आया.
तो किधर का है तुम सब? किधर? यूपी के. यूपी के, यूपी के. ये क्या है पता है आपको?
महाराष्ट्र.
ये गढ़ क्या है?
हम लोग को नहीं पता, हम लोग तो यूपी से हैं, हम लोग को क्या पता.
लिखने का जरूरत किसने अपना?
पहले से बताता हूँ आपको.
नहीं नहीं, तू लिख रहा था, मैं देखा उधर, मैंने तुझे नीचे उतारा.
हाँ?
मैंने इसको नीचे
अरे तुला खाली उतरवला त्यांनी, चढून नाही लिहित होता.
ऊपर चढ़ के नहीं लिख रहे थे आप लोग?
हम आदब से पूछ रहे, ऊपर से बोल रहे को हम की मराठी नहीं आती बोल रहे हो ना? बोला कि नहीं आपने? उत्तर दिया कि नहीं?
नहीं आती.
महाराष्ट्र में रहना है तो सबको मराठी आनी ही चाहिए.
चाहिए.
ऐसा कौन बोला?
कौन बोला?
क्यों नहीं बोला?
अरे मेरी बात सुन.
लागू है.
लागू हुआ है.
मेरी बात हम लोग
नहीं नहीं नहीं, लैंग्वेज किस लिए होता है?
किसके लिए होता है?
कोई भी लैंग्वेज कम्युनिकेशन के लिए ये जरूरी तो नहीं कि मतलब मराठी
के लिए, कम्युनिकेशन.
यहाँ पे रहते हो तो आनी चाहिए ना.
तू रुक जरा.
नाही.
रिपीट करो.
इथून पुढं मी प्रत्येक ज्या गड किल्ल्यावरती जाईल
असे उद्योग मी करणार नाही. जसं तुम्ही आमच्या भाषेचा मान राखता तसं आम्ही तुमच्याही भाषेचा आदब राखीन.
आम्ही तुमची
आम्ही तुमच्याही मराठी भाषेचा आदब राखीन.
आम्ही तुमच्याही मराठी भाषेचा आदब राखीन.
आणि इथून पुढं अशी कोणतीही चूक गड किल्ल्यावरती करणार अशी कोणतीही चूक आम्ही गड किल्ल्यान वरती करणार नाही.
सुगड अशी कोणतीही चूक आम्ही गड किल्ल्यान वरती करणार नाही.
जो प्रकार झाला त्याबद्दल आम्ही माफी मागतो.
जो प्रकार झाला
हात जोड, हात जोड, हात जोड. हे तुझं पहिला जोड. बॉटल ठेव खाली, बॉटल ठेव खाली. हात जोड तू.
एक बोलू मी, ब्लॅक वाला काय बोलतच नाही, मी त्याच्याकडे लक्ष आहे माझं.
बोल तो रहा हूँ.
नहीं नहीं, बहुत देर से देख रहा है.
भाई, कॅमेरा चालू
ए, सुनो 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 सुनो. ए, ए, इथून पुढे
वीडियो में देखने का, वीडियो में दिखाओ क्या तेरे को? वीडियो में देखने का बोली मत.
वीडियो में दिखाओ क्या?
कशाला विषय वाढवायला लागला? ए, तुम्ही बोल.
असं ही आतमध्ये.
इथून पुढं अशी चूक आमच्याकडून अशी चूक आमच्याकडून होणार नाही.
इथून पुढं अशी चूक आमच्याकडून होणार नाही.
आणि आम्ही मराठी पण भाषा बोलण्याचा इथून पुढे प्रयत्न करू.
आणि आम्ही मराठी भाषा
पूरा बोलना प्रयत्न करू.
इथून पुढं मराठी भाषा बोलण्याचा प्रयत्न करू.
इथून पुढं मराठी भाषा बोलण्याचा प्रयत्न करू.
झालेल्या चुकीबद्दल हात जोडा.
झालेल्या चुकीबद्दल हात जोडा.
तर फायनली आपला ब्लॉग इथे संपलेला आहे. तर भेटूया पुढच्या ब्लॉगला आपण. Tata, bye bye.